Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सुखी गृहपती. तेव्हा अनाथपिंडिक गृहपती भगवान होते तेथे गेला. जवळ जाऊन भगवानांना नमस्कार करून एका बाजूस बसला. एका बाजूस बसलेल्या अनाथपिंडिकाला भगवान म्हणाले, गृहपती, ही चार सुखे कामभोगी गृहस्थाला वेळोवेळी मिळतात. कोणती चार? भोग्य पदार्थ असण्याचे सुख, भोगण्याचे सुख, ऋणीन होण्याचे सुख आणि निर्दोष असण्याचे सुख. गृहपती, भोग्य पदार्थ असण्याचे सुख कोणते सुख आहे? गृहपती, एखाद्या कुलपुत्राच्या घरी भोग्य पदार्थ आहेत. ते त्याने उत्साहाने व प्रयत्नाने कमावले आहेत. बाहुबलाने, घाम गाळून व धर्मानुसार कमावले आहे. त्याला याचे सुख वाटते, आनंद होतो की त्याच्याजवळ असे भोग्य पदार्थ आहेत जे त्याने उत्साह व प्रयत्नाने मिळविले आहेत, बाहुबलाने कमावले आहेत, घाम गाळून कमाविले आहेत आणि धर्मानुसार कमाविले आहेत. गृहपती, यालाच भोग्य पदार्थ असण्याचे सुख म्हणतात. गृहपती, भोग्य पदार्थ भोगण्याचे सुख कोणते? गृहपती, एखादा कुलपुत्र भोग्य पदार्थ भोगतो तो उत्साह व प्रयत्नांनी कमावतो. बाहुबलाने, घाम गाळून व धर्मानुसार कमावतो आणि तो यामुळे पुण्यकर्म करतो. तो जेव्हा अशा भोग्य पदार्थांना जे त्याने उत्साह व प्रयत्नांनी कमावलेले असतात त्याचप्रमाणे बाहुबलाने घाम गाळून धर्मानुसार कमावलेले असतात भोगतो आणि त्यांनी पुण्य करतो, तेव्हा त्याला यामुळे सुख मिळते, त्याला यामुळे आनंद मिळतो. गृहपती, हेच भोग्य पदार्थ भोगण्याचे सुख आहे. गृहपती, ऋणीन होण्याचे सुख कोणते आहे? एक कुलीन पुत्र कोणाचे काही देणे लागत नाही, थोडेन अधिक.
मला कोणाचेही थोडे अथवा अधिक काही देणे नाही हे जाणून त्याला सुख मिळते, आनंद होतो. गृहपती, हेच ऋणी नसण्याचे सुख आहे. गृहपती, निर्दोष असण्याचे सुख कोणते आहे? गृहपती, एक कुलपुत्र निर्दोष कायिक कर्म करतो, निर्दोष वाचिक कर्म करतो, निर्दोष मानसिक कर्म करतो. माझी कायिक, वाचिक व मानसिक कर्मे निर्दोष आहेत हे जाणून त्याला सुख मिळते, आनंद प्राप्त होतो. गृहपती, हेच निर्दोष असण्याचे सुख आहे. हे चार प्रकारचे सुख आहे. ते कोणत्याही कामभोगी गृहस्थाला वेळोवेळी मिळाले पाहिजे. अंगुत्तर निकाय 1, 4, 6, 2, आनण्यसुत्त. विवाह धर्मविधी. तो अधर्माने नाही तर धर्माने पत्नीचा शोध करतो. या विषयाचा धर्मविधी काय आहे? तो खरेदी विक्री करून ती मिळवत नाही. त्याची पत्नी फक्त त्याच्या हातावर पाणी घालून तिच्या मातापित्याने त्याला दिलेली असते. चार प्रकारचे सहवास. गृहपतींनो, चार प्रकारचे सहवास असतात. कोणते चार? 1. शव शवाबरोबर सहवास करते. 2. शव देवीबरोबर सहवास करते. 3. देव शवाबरोबर सहवास करतो. 4. देव देवीबरोबर सहवास करतो. गृहपतीनो, शव शवाबरोबर कसा सहवास करते? गृहपतींनो, पती हिंसक, चोर, दुराचारी, खोटे बोलणारा, नशेबाज, दुहशील, पापी, कंजूष, श्रमण व ब्राह्मणांबद्दल वाईट बोलणारा असून घरात राहत असेल आणि त्याची पत्नीसुद्धा हिंसक, चोर, दुराचारिणी, खोटे बोलणारी, नशेबाज, दुहशील, पापी, कंजूष, श्रमण ब्राह्मणांबद्दल वाईट बोलणारी असून घरात राहत असेल तेव्हा गृहपतींनो, शव शवाबरोबर सहवास करीत असते. गृहपतीनो, शव देवीबरोबर कसा सहवास करते? गृहपतींनो, पती हिंसक, चोर, दुराचारी, खोटे बोलणारा, नशेबाज, दुहशील, पापी, कंजूष, श्रमण ब्राह्मणांबद्दल वाईट बोलणारा असून घरात राहत असेल आणि त्याची पत्नी अहिंसक, चोरी न करणारी, सदाचारिणी, खरे बोलणारी, नशा न करणारी, सुशीला, कल्याण धर्मयुक्त, मत्सर न करणारी, श्रमण ब्राह्मणांबद्दल वाईट बोलणारी असेल आणि घरात राहत असेल तेव्हा गृहपतीनो शव देवीबरोबर सहवास करीत आहे. गृहपतीनो, देव शवाबरोबर कसा सहवास करतो? गृहपतींनो, पती अहिंसक, चोरी न करणारा, सदाचारी, सच्चा, नशा न करणारा, सुशील, कल्याण धर्मयुक्त, मत्सरहित, श्रमण ब्राह्मणांबद्दल वाईट बोलणारा असून घरात राहत असेल आणि त्याची पत्नी हिंसक, चोर, दुराचारिणी, खोटे बोलणारी, पापी, कंजूष, श्रमण ब्राह्मणांशी वाईट बोलणारी असून घरात राहत असेल तेव्हा गृहपतींनो, देव शवाबरोबर सहवास करीत आहे. गृहपतींनो, देव देवीबरोबर कसा सहवास करतो? गृहपतींनो, पती अहिंसक असतो, चोरी करीत नाही, सदाचारी, सच्चा, नशेपासून दूर, सुशील, कल्याणधर्मयुक्त, मत्सरहित, श्रमण ब्राह्मणांशी वाईट बोलणारा असून घरात राहत असेल व त्याची पत्नी पण अहिंसक, चोरी न करणारी, सदाचारिणी, खरे बोलणारी, नशा न करणारी, सुशीला, कल्याण धर्मयुक्त, मत्सरहित, साधक ब्राह्मणांशी वाईट बोलणारी असून घरात राहते तेव्हा देव देवीबरोबर सहवास करीत असतो. गृहपतींनो, हे चार सहवास आहेत. अंगुत्तर निकाय 1:4 पटम संवास सुत्त.